तर चार लोकांचे दीडशे म्हणजे किती झाले बघा. त्याच्यामध्ये रात्री सगळ्या लाईट लागलेल्या असतात. खूप मोठं पात्र आहे नर्मदा नदीचं आणि त्याच्यामध्येच हे स्टॅच्यू उभारलेला आहे. आणि पाठीमागं वा कसलं दिसतोय भारी. सोडू नका रे त्यांचे चप्पल, कशाला काढताय तुम्ही. जगातील सर्वात उंच स्टॅच्यू आहे, एकशे ब्याऐंशी मीटर. तर आता रुंजी पुढे बसले आणि ताई मागं बसल्या, जागा चेंज झाली आहे. आणि का जागा चेंज केल्या माहिती आहे का तुम्हाला? मला त्रास द्यायला, गरीबाला त्रास द्यायला.
गरीब.
हा तर लगेच हे बघा, लगेच पांडाचा आवाज गरीब म्हणून बघा किती किती
इस दुनिया में इस गाड़ी में सिर्फ एक ही गरीब इंसान है और वो है मैं, एक गरीब ब्राह्मण.
वा वा गरीब म्हणतोय बघा. गाडी कुठं गाडी चालू होते आणि गरीब म्हणतोय ना,
गरीब ही है.
असं नसतं.
सगळ्यात गरीब मी आहे.
हा बघा, हा बघा गरीब चेहरा, हे मानू शकतो गरीब चेहरा. हे बघा हा सगळ्यात गरीब चेहरा आहे.
मी गरीबच आहो.
काय दिवस आले तर बघा, कोण कोणाला गरीब म्हणून घेतोय. गरीब पदवी कोणाला असते माहिती का?
आम्ही आमचं बघून घेतो, कोण म्हणतं
<laughs> तर आता
हे बघा, आम्ही गरीब असलो तरी मनाने श्रीमंत आहोत.
वा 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 नवीन लाईन काढलेली आहे.
एक्झॅक्टली.
जशी कंकर कंकर मी आहे शंकर, तसं कसं कुठली लाईन आहे आता?
कंकर कंकर में शंकर असं.
नाही ना ती,
आम्ही गरीब असलो म्हणून काय झाले, मनाची श्रीमंती अपरंपार.
हा म्हणून काय झाले आमच्या मनाची श्रीमंती अपरंपार. हा कशातला डायलॉग आहे, दगडूचा डायलॉग आहे आपला टाइमपास मधला.
परफार
तर आम्ही आता कुबेर भंडारीचं दर्शन घेऊन निघालोय आम्ही statue of unity.
Statue of unity ज्या रस्त्याला आपण लागलेले आहोत.
बघा ताई सांगते. आणि हे बघा समोरच एवढं चेकिंगच्या का चेकपोस्ट लावली तर आणि एक पण पोलीस दिसत नाही. अरे हो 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 एवढं जागेवर टन. तर आता आम्ही पोहोचलोय आपलं Statue Of Unity ला आणि इथून आपल्याला पाच किलोमीटर आहे, पण आमची गाडी आता इथंच पार्क करायला लावलेली आहे. कारण माहिती नाही का, कारण तिथपर्यंत घेऊन गाडी जाऊ देत नाहीत, त्यांच्या बसमध्ये बसून इथून जायला लागणार आहे. आणि तिकीट वगैरे इथंच घ्यायचं आहे आपल्याला. आता बघू तिकीट किती आहे इथं, काय माहिती नाही. आम्ही आम्ही सगळेच पहिल्यांदा आलेलो आहे, त्यामुळं आम्ही पण कन्फ्यूज आहे की नेमकं जायचं आहे कुठं.
पहिल्यांदा आलो.
तर बघत बघत आता गोलंबारात गेला आहे गाडी लावायला आपला, आणि गाडी लावून आले की मग आता तिकीट काढून बघू आता काय त्यांची प्रोसेस आहे, त्याच्यानुसार चालता येईल आपल्याला. तर आम्ही आलो आता तिकीट काढायला. तर तिकीट किती आहे आता आपलं तिकीट घरला गेल्यावर कळलं आता तिकीट किती आहे ते. तर हे बघा तिकीटला लाईन लावलेली आहे. तिकीट वगैरे काढलेलं आहे आम्ही आणि एकाचे म्हणजे जाऊन येऊन दीडशे रुपये घेतलेले आहे इथं. तसं स्टॅच्यू वरपर्यंत जाण्यासाठी तीनशे ऐंशी रुपये तिकीट आहे, पण दीडशे रुपये तिकीट घेतलेलं आहे. म्हणजे चार लोक आम्ही आलेलो आहोत, तर चार लोकांचे दीडशे म्हणजे किती झाले बघा, सहाशे रुपये झाले.
तर असं तिकीट वगैरे काढलं आहे आणि इथं आता बस वगैरे लागते इथं. तर हे बघा, हे समोर बस आलेली आहे. तर या म बसमध्ये बसून तिथपर्यंत जायचं आहे, कारण आपली गाडी तिथपर्यंत अलाउड नाही आहे, माहिती नाही का. कारण ताई म्हणली लास्ट टाईम तर भरपूर म्हणजे खाली घेऊन गाडी जाता येतं असं माहिती होतं. पण बघू आता, आम्ही तर आता बसनं निघालो आहे. आणि हे बघा, ह्या बसमध्ये अशी गर्दी होते. तर चला आता बसमध्ये बसू आपण. बस तर भारी दिसते. हा हाय करा, रुंजीवरी चढून हाय करते. हा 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 इकडं ताई बसली आहे, ताई आणि गोलू महाराज, आणि इकडं मी आणि रुंजी बसलेला आहे. सगळ्या इलेक्ट्रिक बस आहेत, फुल ए सी आहे बसमध्ये. त्याच्यामध्ये रात्री सगळ्या लाईट लागलेल्या असतात. हे तुम्ही बघताय ना, नारळासारखं बसवलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळ्या लाईट आहेत. म्हणून आपण त्याच्यामुळं नेक्स्ट ब्लॉग स्पेशल इथला बनवायचा आहे आपणाला, कारण की हे संध्याकाळी सगळं मिस करू नाही तर आपण. म्हणून आता जस्ट एक आलोय तर जवळच आलो होतो आम्ही कुबेर भंडारीला ना, त्याच्यामुळं म्हटलं की ते सगळं आलोय तर एवढ्या जवळ बघून जाऊ. पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की बघा, कारण की Statue Of Unityचा स्पेशल ब्लॉग आपण बनवणार आहे त्याच्यासाठी. पोचलोय Statue Of Unityला. म्हणजे लास्ट टाइम पण आलो आम्ही दोन तीन वेळेस, तरी पण येणं नाही झालं आमचं. आणि आज गोलू महाराजामुळं आम्हाला यायला भेटलं. हे बघा, हे सगळं बस न आल्याच्या नंतर हे पार्किंग आहे. म्हणजे इथं प्रायव्हेट वाहन वगैरे कुठलंच अलाउड नाही आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यात फक्त तुम्हाला त्यांचेच वाहन आहेत, म्हणजे इथले कम्युनिटीचे, बाकी पर्सनल वाहन वगैरे इथं अलाउड नाही आहे. आणि समोरच बघा, इथं तुमचं तिकीट चेक केलं जातं. बसमधून उतरल्यानंतर तुम्ही पार्किंग करून आलात की मग इथं तुमचं असं तिकीट चेक केलं जातं की याच्यामध्ये तिकीट तुम तुम्ही वरी तिकीट काढलं का नाही, तर ते इथं दाखवायला लागतं तिकीट. कचरा वगैरे सगळं तुम्हाला इथंच टाकून जायला लागते, कारण कचरा घेऊन कचरा घेऊन जायला बिलकुल अलाउड नाही. पाण्याची बॉटल वगैरे असं काहीच अलाउड नाही आहे. फुल चेकिंग केलं जातं, त्याच्यामुळं तुम्हाला जे काय असेल ते सगळं इथंच काढून टाकून द्यायला लागतं. हे बघा, मस्त गेले उन्हात, टेन्शन नाही बाबा वाचलंय.
काय वा तिकीट का? हां इथं करणार आहेत मग ठीक आहे. तर आता इथं तिकीट चेक करणार आहेत. तर हे बघा असं तिकीट असतं, प्रिंट करून दिलेलं राहतं. पर पर्सन दीडशे रुपये घेतलेले आहे इथं आणि इथं I D वगैरे सगळं असतं. तर आता तिकीट वगैरे घेऊन आम्ही आता निघालो आहे. आणि वरती बघा कसलं केलेलं आहे हे, ऊन लागुनी वगैरे किंवा पावसाळ्यात पाऊस लागणे म्हणून सगळं केलेलं आहे. आणि असे रेलिंगमधून जायचं आहे, तिकीट चेक करायचीच लाईन आहे हे पण. आणि हे सगळा सिक्युरिटी झोन आहे. कचरा वगैरे, पाण्याची बॉटल, प्लॅस्टिकचा कचरा होणाऱ्या ज्या वस्तू आहेत ते तुम्हाला बिलकुल घेऊन जाऊ देत नाही तिथून. जे सगळं आहे ना तर तुम्हाला सगळं ते इथंच ठेवावं लागणार आहे, कारण की तुम्हाला अलाउड नाहीच करत ते लोकं. कारण तुम्ही बघा इथं स्वच्छता पण किती केलेली आहे याच्यामध्ये, भरपूर स्वच्छता आहे इथं. तुम्हाला एकतरी कचऱ्याचं पाणी बॉटल किंवा वेपरचे पॅकेट वगैरे असलं काही सुद्धा दिसत नाही इथं पडलेलं. त्याच्यामुळे इथं सिक्युरिटी बी एवढी टाईट आहे ना, भरपूर टाईट केलेली आहे सिक्युरिटी. बघा अशी लाईन आहे आणि इथं हा बारकोड, हा कोड स्कॅन झाला की मग तुम्हाला इथून जायला रस्ता आहे. तर इथं असं चेकिंग केलं जातं आणि चेकिंग करून लेडीजसाठी सेपरेट केलेलं आहे आणि जेंट्ससाठी सेपरेट आहे. तर आपण इथून आता सरळ जातोय. रुंजीताई हे सगळे या साईडनं गेले आहेत आणि आपण या साईडनं जातोय. चेकिंग करून आल्याच्या नंतर इथं पाण्याचं बघा कसलं केलेलं आहे शो, मस्त केलेलं आहे. ही झाडं वगैरे लावलेले आहेत सगळे याच्यामध्ये. तर हे बघा, आणि इथं समोरच तुम्ही बघताय ना Statue Of Unity. आपली गँग कुठं गायब झाली वा? हां पुढे गेलेले आहे. चला, वेगवेगळ्या प्रकारचे गार्डन पण केले. तर सध्या आमचा गोलू महाराज बिझी आहे, बाबांना फोन करायचा आहे त्याला. <laughs> आणि हे बघा हे समोर अशी गार्डन केलेले आहे इथं. याचं कटिंग पण कसं केलं आहे बघितलं का तुम्ही? भारी केलेलं आहे कटिंग सगळे याचं. आणि समोर स्टॅच्यू बघा, हो हो हो, हे बघितलं कसलं केलेलं आहे पाण्याचं, पूर्ण असं गार्डन केलेलं आहे. मस्त फोटो वगैरे काढता येतात आपल्याला याच्यामध्ये. आता फोटो तर आपण काढणारच ना, एवढ्या लांब आलं म्हटल्यानंतर फोटो तर काढायलाच पाहिजे. आणि रुंजी आणि ताई पुढे चालतात मस्तपैकी. इकडं असं बसायला पण केलेलं आहे. बघा इलेक्ट्रिक वाहन आता तुम्हाला तिथपर्यंत ज्याला जायची चालायची वगैरे हे असं ना त्रास असेल पायाचा, तर त्यांच्यासाठी असे इलेक्ट्रिक का गाड्या पण आहेत जायला. आणि असे डेस्क पण केलेत बसण्यासाठी. भरपूर फोटो सेशन झालेलं आहे आता आमचं. आणि एवढे फोटो काढलेत की काय विचारायचं नाही. म्हणजे मी ताई आणि रुंजीचे फोटो काढले. तर कसलं भारी एंट्रन्स दिसतंय.
आज ऊन पण कमी आहे कारण ढगाळ वातावरण झालेलं आहे सगळं, पावसाचं वगैरे असं वातावरण झालेलं आहे. पण एवढं भारी वाटतंय ना, बघा समोरच कसलो दिसतोय. आणि हे ऊन लागू नये म्हणून वगैरे हे भारी टेंट टाकलेले ना ह्यानी, कारण ह्याच्यामध्ये बघा ना, ह्याच्यामध्ये कसं केलेलं आहे, ह्याच्यात झाडं लावलेलं आहेत आणि याला मस्त कटिंग केलेलं आहे, एकदम प्लेन केलेलं आहे. आणि समोरच ही नर्मदा नदी आहे, ही सगळं नदीचं पात्र आहे नर्मदा नदीचं. हा सगळा नर्मदा नदीवर डॅम उभा केलेला आहे. हा बघा, हे हे सगळी नर्मदा नदीचं पात्र आहे, मोठं, एवढं खूप मोठं पात्र आहे नर्मदा नदीचं. आणि त्याच्यामध्येच हे स्टॅच्यू उभारलेला आहे. आणि आता आपण ह्या रेलिंगवरून जाणार आहे. हे बघा, अशी रेलिंग आहे सगळी, हे असं रेलिंग केलेलं आहे आणि याच्यातून आपल्याला तिथपर्यंत जायला येत आहे. <laughs> रुंजी घाबरायली आमच्या याच्यावर रेलिंगवर चढायला. <laughs> आणि हे बघा, हे समोर कसलं गेलेलं आहे आणि परत रेलिंगवर चालणार आहेत. आता ते रुंजीची मजा दाखवतो तुम्हाला. हे बघा, पाय कसा ठेवू हे तिला भीती वाटते आणि ताई तिला शिकवते कसं जायचं ते. घाबरते जर एवढी मोठी काय विचारायचं नाही. बघितलं ना तुम्ही, जायच्या अगोदरच घाबरते. एकदम वरती आलेलो आहे आणि आता ह्याच्यामधून पण लिफ्ट आहे वरी जायला, पण आम्ही त्याच्यातून नाही गेलो कारण की नेक्स्ट टाइम जायचं आपल्याला त्याच्यामध्ये. आणि पाठीमागं वा कसलं दिसतोय भारी, थोडं भारी दिसतोय ना वरती. हे बघा, हे हा पाय आहे फक्त त्यांचा आणि वरती बघत गेलो ना चेहरा तर दिसतच नाही, असं अख्खा मोबाईल आडवा केला तरी दिसत नाही. आणि समोरच हा डॅम आहे नर्मदेचा. हा बघा, हा डॅम आहे नर्मदा नदीचा. सोडू नका रे त्यांचे चप्पल, कशाला काढताय तुम्ही?
हे दोघी जण चप्पल घेऊन जायचं म्हणतात घरी.
नाही नाही चप्पल नाही घ्यायची. आम्ही विचार करतो की अशीच चप्पल बनवू. एक्झॅक्ट.
वा, मग ठीक आहे, अशी चप्पल बनवायची म्हणल्यावर ठीक आहे. तर हे बघा, ह्या त्यांचा चप्पल आहे फक्त, इथून इथपर्यंत नुसतं चप्पल आहे. आणि वरी स्टॅच्यू तर वेगळंच आहे, लय भारी आहे स्टॅच्यू मित्रांनो, एकदा नक्की विजिट करा. आपण तिकडनं चालत आलोय असंच, ह्या रेलिंगपासून ते त्या स्टॉपपासून, ते व्हाईट व्हाईट दिसते ना तुम्हाला तिकडं, तिकडनं चालत आलोय. हा आपला बस स्टॉप झालेला आहे आणि इथून आपण असंच चालत आलोय. हे बघा, इथून चालत वरती आलोय. आम्ही आता स्टॅच्यू बघून आतमध्ये म्युझियम बघायला आलेलो आहे आणि समोरच सरदार वल्लभभाई पटेलांचं चेहऱ्याचा स्टॅच्यू आहे. कसलं भारी बनवलं माहिती आहे. हे जसं स्टॅच्यू आहे ना तसंच ते वरती पण आहे. हे असं डिझाईन केलेलं आहे त्या स्मारकाचं, स्टॅच्यूचं. आतमधून लिफ्ट पण आहे वरती जाण्यासाठी. हे बघा, पूर्ण आपल्या खांद्यापर्यंत लिफ्ट आहे वरी जायला आणि पायऱ्या पण आहेत त्याला वरती जाण्यासाठी. एवढं सगळं मटेरियल यूज केलेलं आहे, कितीतरी मटेरियल यूज केलं लागलं लागलं आहे भरपूर. आणि हे बघा, हे सगळं खालचं फाउंडेशन आहे सगळं, तुम्ही बघता ना ते फाउंडेशन आहे सगळं. आणि आपण इथपर्यंत जाऊन आलोय सध्या, इथपर्यंत.
પાંત્રીસ વર્ષની ઉંમરે વલ્લભભાઈ પટેલ લંડનના મિડલ ટેમ્પલમાં બારનો અભ્યાસ કરવા ગયા, જ્યાં તેમણે નિરંતર મહેનત કરી અને સારા ગુણો સાથે ઉત્તીર્ણ થયા. વર્ષ ઓગણીસો ને તેરમાં તેઓ ભારત પાછા ફર્યા અને અદાલતમાં તેમની બુદ્ધિશાળી દલીલો માટે નામ મેળવવા સાથે ટૂંક સમયમાં જ તે અમદાવાદના એક અગ્રણી વકીલ બની ગયા.
माटी के लाल, पण पुस्तकाची लायब्ररी दिसते आतमध्ये. हा. पण बघ ना, लायब्ररीच वाटते ना सगळं, असं वाटतं पुस्तकाची खरोखर लायब्ररी आहे, पण ॲक्च्युली हे वॉलपेपर लावलेला आहे. सत्याग्रह क्या है. एवढी मोठी लायब्ररी आहे ना, भरपूर मोठी लायब्ररी आहे. म्हणजे आता किती वेळ झाला मी फिरतोय, बरीच मोठी लायब्ररी आहे. काय याच्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेलांची माहिती दिलेली आहे, ते चळवळीत कसे आले, बऱ्याच त्यांचं त्या काळातल्या सगळी माहिती दिलेली आहे याच्यामध्ये त्या लायब्ररीमध्ये. आणि प्लस ते मूवीज पण दाखवतात त्यांची, सरदार वल्लभभाई पटेलांचा कार्यकाळ कसा होता हे सगळं ते दाखवलं जातं मूवीजमध्ये. आणि हे बघा, हे समोर आल्याच्या नंतर हे सगळं असं राहतंय.
खूप मस्त केलेलं आहे सगळं डिझाईन, माहिती आहे? खतरनाक केलं आहे. आणि वरीचं डिझाईन बघा ना कसलं आहे, असं वाटतं कुठल्या तरी मॉलमध्ये फिरतोय. आणि समोर मला हे तिरंगा बघायचा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, भारी केलं आहे. तर आम्ही आता सगळं फिरून आल्याच्या नंतर आता फोटो काढत बसलो होतो आणि सरदार सरोवर डॅम जो आहे तर त्याची पण थोडी माहिती ऐकली. तर आज भरपूर मजा आली, लय दंगा केला आज. तुला कसं वाटतंय?
आज खूप खूप दंगा केला आणि बरेच दिवसाची इच्छा पूर्ण झाली. Statue Of Unity कधीच प्लॅन करत होतो.
बरेच म्हणजे दोन तीन वर्ष झालं यायचं चाललं होतं आमचं की आत्ता गेल्यावर जाऊ, मग गेल्यावर जाऊ, पण कधी जाणंच होत नव्हतं. त्या शेवटी यावेळेस गोलू महाराजाच्या निमित्तानं आम्हाला पण यायला जमलं, नाही तर स्पेशल याच्यासाठी काही इतक्या ट्रिप होत नव्हती आमची, कारण त्याला बराच वेळ जाणार होता. पण झाली ट्रिप, खूप मजा आली ना,
आज खूप मजा आली. आज आम्ही सगळ्यांनी खूप दंगा केला.
लय मजा केली. चौघच्या चौघं फुल दंगा करतोय आम्ही. जगातील सर्वात उंच स्टॅच्यू आहे एकशे ब्याऐंशी मीटर. त्याच्यानंतर चीनचा आहे स्प्रिंग टेम्पल बुद्ध चीन म्हणून आहे, एकशे त्रेपन्न मीटर आहे. परत स्टॅच्यू ऑफ लिबर्टी तर ते आहे त्र्याण्णव मीटर आहे. परत दी नेदरलँड कॉल्स रूस रूसचं आहे ती पंच्याऐंशी मीटर आहे. आणि क्राउदी रिडीमर ते ब्राझीलचं आहे तर त्याची अडोतीस मीटर आहे. आणि हे सगळे बनलेले आहेत. ब्राझीलचं जे बनलेलं आहे स्टॅच्यू ते एकोणीसशे एकतीसमध्ये बनलं आहे. रूसचं बनलं आहे ते एकोणीसशे सदुसष्टमध्ये बनलं आहे. अमेरिकेचं जो आहे तर अमेरिकाचं जे आहे तर अठराशे शहाऐंशीमध्ये बनलेलं आहे. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये जपानचं बनलेलं आहे. आणि स्प्रिंग टेम्पल बुद्धाचं जे आहे चीनचं तर ते दोन हजार आठमध्ये बनलेलं आहे, ते एकशे त्रेपन्न मीटर, ते जगातलं आत्तापर्यंत सर्वात उंच होतं चीनचं. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये Statue Of Unity तर हे भारताचं म्हणजे आपल्या आपल्या इंडियाचं भारताचं उंच, त्याची उंची आहे एकशे ब्याऐंशी मीटर, तर दोन हजार अठरामध्ये बनलेलं आहे. बाहेर आल्याच्या नंतर गर्दी बघा किती आहे, एवढी गर्दी असते रोज, एवढी गर्दी असते म्हणतात. आणि आता तर शाळाच्या एक्झाम संपल्या ना की मग गर्दी, ही जी गर्दी आहे ना तर हे गर्दी आणखीन वाढत जाईल. खूप मजा आली, दंगा केला, भरपूर दंगा केला आम्ही चौघांनी. आणि आता परत निघालोय, भरपूर फिरलो आतमध्ये, भरपूर लायब्ररी वगैरे भरपूर तुम्ही बघितलंच त्या व्हिडिओमध्ये. एक भारत श्रेष्ठ भारत. Statue Of Unity बघून आत्ताच आपण आपल्या पार्किंगमध्ये आलेलो आहे. आणि पार्किंग झाल्याच्या नंतर इथं आता आम्ही थोडंसं जरा काहीतरी खाणार आहे आणि मग आता डायरेक्ट घरी. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट गाडीमध्येच भेटतो, तोपर्यंत काय आपली भेट होणार नाही आता. तर मित्रांनो फायनली आम्ही आता घरी पोहोचलो आहे आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतो आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की Statue Of Unity ला कसं वाटलं तुम्हाला ते. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.